आसेगाव येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार उपक्रम संपन्न. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी दिलेल्या सूचनेनुसार ग्रामीण भागातील शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामीण भागात काम करणाऱ्या विविध ग्रामविकासांच्या अधिकाऱ्यांमार्फत प्रत्येक गावामध्ये ठराविक कालावधीत पोहोचविण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यांसोबत ग्राम दरबार हा नाविन्यपूर्ण उपक्रम माननीय विभागीय आयुक्त यांच्या ऑनलाईन वेबिनारद्वारे उपस्थितीत दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आसेगाव येथे पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार श्रीमती शारदा दळवी, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी उमाकांत तोटावाड सह गटविकास अधिकारी सुनील अंभुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच सौ पद्मिनबाई हिरामण मुळे ह्या होत्या. या कार्यक्रमास बाल विकास प्रकल्प अधिकारी सारिका सोरेकर, प्रभारी गट शिक्षण अधिकारी कास्टे, उपअभियंता गजानन नांदे, कृषी अधिकारी रामेश्वर गवळी, पशुधन विकास अधिकारी श्री इंगोले, पंचायत विस्तार अधिकारी श्री टी एल कोकरे, श्री अशोक गोलेवार, माधवराव सूर्यवंशी, कृषी विस्तार अधिकारी आदिनाथ पांचाळ, स्वच्छ भारत अभियान कक्षाचे गट समन्वयक बी सी खंदारे, पशुधन पर्यवेक्षक समुदाय आरोग्य अधिकारी नंदा मोरे, कनिष्ठ अभियंता माधुरी तोंडाकुरे, आरोग्य सेवक पांचाळ चकोतकर यांच्यासह तालुकास्तरीय अधिकारी कर्मचारी यांनी आपापल्या विभागात उपस्थित राहून ग्रामपंचायत तपासणी, आरोग्य शिबिर, पशूंचे लसीकरण, बचत गटांना मार्गदर्शन, सार्वजनिक परिसर स्वच्छता, शालेय व अंगणवाडी येथे भेटी देऊन पाहणी केली. अधिकारी कर्मचारी यांनी गावातील नागरिकांनी मांडलेल्या अनेक समस्यांचं निराकरण गावातच केले. कार्यक्रमाप्रसंगी उपसरपंच उषाताई माधव भालेराव, ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती एम पी नागरगोजे, सर्व ग्रामपंचायत सदस्य नागोराव गच्चे, लक्ष्मीबाई काळे, कुशावर्ता मुळे, त्रिवेणीबाई पारडकर, सुदाम गारुडे, सरपंच प्रतिनिधी अमोल मुळे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जलसुरक्षक, अशा आशा स्वयंसेविका, महिला बचत गटाच्या सी आर पी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.